ज्यांना वाटतं त्यांच्यासाठी सांगतो, परमार्थात श्रेष्ठांचं आहे. संसारात ज्येष्ठाचं आणि परमार्थात श्रेष्ठांचं. संसारातले ज्येष्ठ कोण? जे जगून संपले, गॅरेजला लागलेल्या गाड्या, म्हातारी माणसं. ऐका त्यांचं का? कारण त्यांच्याकडे अनुभव आहे महाराज. हा, उरामधी माया ज्याची काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यात पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी आसू जरी कणावा कला. घडी भर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर. ऐका त्यांचा अनुभव आहे महाराज त्यांच्याकडे. तापून निघलेले आहेत काटकसरीनं त्यांनी संसार केलाय. म्हाताऱ्या माणसाचा ऐका, संसारात म्हाताऱ्याचं, ज्येष्ठाचं, परमार्थात श्रेष्ठांचं. काय हो तुकोबा, मग संसारातले ज्येष्ठ आम्हाला कळाले आणि परमार्थातले श्रेष्ठ कोण?
सर्वत्र
प्रिया माथो श्रेष्ठ आहे ज्ञानोबा श्रेष्ठ आहे तुकोबा. वयाला महत्व नाही आहे परमार्थात, हा, विचाराला महत्व आहे. वयाच्या प्रबोधे विचारच नाही वाढले. पोकळा एरंडाच्या झाडासारखा आतून काय करतात त्याले लेकरू आहे ते. चांगदेव महाराजांचं वय चौदाशे वर्षाचं, चौदा वेळा काळाला परत पाठवण्याचं सामर्थ्य. आणि गुरु कोणाला केलं? आई साहेबांना. माझी मुक्ताई मुक्ताई पाच वर्षाचं लेकर, पाच वर्षाच्या आई मुक्ताई आणि शिष्याचं वय चौदाशे वर्षाचं. वय महत्वाचं नाही आहे महाराज. सोळाव्या वर्षी ज्ञानोबा विश्व माऊली झाले. माऊली गुरु माऊली आमची ज्ञानेश्वर माऊली. महाराष्ट्राची माय माऊली अलंकापुरा जन्मली आमची ज्ञानेश्वर माऊली. माऊली झाले ज्ञानोबा माऊली, माय झाले माय. एका लेकराला जन्माला घातल्यानंतर आई म्हणून घेणं बाईचा व्यवहार आहे, पण मानवी प्रकृतीमध्ये जन्माला आल्यानंतर संपूर्ण विश्वाची माय होणं हा आमच्या ज्ञानोबाचा पुरुषार्थ. माऊली झाले ज्ञानोबा. हा, आई वेगळी माऊली वेगळी बरं का. स्वतःच्या लेकरावर प्रेम करते ती आई, सगळ्यांवर सारखं प्रेम करते ती माऊली. आई स्वतःच्याच लेकरावर प्रेम करते करते की नाही? भेद आहे आईमध्ये. स्वतःच्या लेकरावर प्रेम करते आई. स्वतःचा कसा का असेना, उंदर का असेना, उंदर, बेंद्र, ब्लॅक डायमंड, काला हिरा, काला पत्थर, काली मेहंदी, डांबर सडक, त्याच्या नाकातून का मोतीरामजी बाहेर आलेले असत नाही. डोळ्यातून चिपळ, घनघन माशा, हात काळी मोळी, छाती पत्रावळी, डेबर डुबर, बिना करदोळ्याचं, झागऱ्या खेसाचं.
सगळं गाव तर त्याला हिट हिट करते. काही काही लेकरायच्या तर दोन्ही एसट्या चालू असतात नागपूर स्टेशनच्या, नागपूर पुणे, नागपूर पुणे. अरे काही काही लेकरांची तर इथून तयारी असते महाराज. चांगल्या कडाक्याच्या थंडीत जर नाकात काडी घातली ना तर एका तासाभरानं कुल्फीच. नाकातून मोतीरामजी घनघन माशा, हात काळी माळी, छाती पत्रावळी, डेबर डुबर बिना खरदोळ्याचं घाबऱ्या केसाचं सगळं गाव त्याला हिट हिट करते. ती कुठून बाहेरून फिरून आलं तर माय म्हणते आला महाराजा, बा राजा शामडा. म्हातारी बाई जर असली तर म्हणते आला मा वाघ. ओले मी तर विचारच करत होतो, म्हटलं याला वाघच कसं काय म्हणते बुवा, याच्या अंगात लेकाच्या एक लक्षण वाघाचं नाही, याला वाघ कसं काय म्हणतात. पण नंतर माझ्या लक्षात आलं महाराज, एक लक्षण होतं त्याच्या अंगात वाघाचं. कोणतं? ते लेखाचं काखीत घेतलं की बोखरत जाय. आई वेगळी माऊली वेगळी, ज्ञानोबा माय झाले महाराज. ज्ञानराज माझी अनाथाची माय, अनाथाची माय माऊली आहे ना, श्रेष्ठ आहे म्हणून त्यांचं ऐकलं पाहिजे. ठीक आहे, श्रेष्ठ आहे, ऐकलं पाहिजे, सांगायसाठी आले, ठीक आहे. तुकोबा काय सांगायचं? काहीच नाही, बाजारी विठ्ठला, नाही तर मग गेला जन्म वाया. विठोबा रखुमाई. असं गती न करा आणि परमार्थ घाई न करा. संसारात आटापिटा करू नका, जीवाचं रान करू नका. हाडाच्या काढ रक्ताचं पाणी, रात्रीचा दिवस दिवसाची रात, याची डोकी त्याच्या डोक्यात, त्याची याच्या डोक्यात, सगळ्याच्या आपल्या डोक्यात. धुरे करू नका, नाल्या खोलू नका, काय करू नका. कोणी तुम्हाला बक्षीस पत्र देणार नाही, कोणी पाठ थोपटणार नाही, हो तुमची कोणी थोपटणार नाही. मतलब की दुनिया में कोई किसी का नहीं होता, जिस पर भरोसा करो आखिर वही धोखा देता. स्वार्थाची पुजारी आहे ना महाराज. आता रात्री बेरात्री आम्ही फिरतो ना महाराज लोक, म्हणजे साधून चोर आम्ही, आम्हाला रात्री दिवस निघतो. रात्री बेरात्री घरी जाण्याचा योग येते महाराज. घरी गेल्या गेल्या लेकरं आम्हाला विचारतात, बाबा काय आणलं, चॉकलेट गोळ्या बिस्किट वगैरे काय आणलं. घरची विचारते किती आणले, लेकरं विचारते काय आणलं, घरची विचारते किती आणले, माय विचारते बाबू काही खाल्लं होतं काय. या जगात प्रेम करणारी एकच विभूती आहे महाराज, ती म्हणजे माय. ऐक नाही, ज्यांच्याकरता आपण जीवाचा रान करतोय महाराज, कोणी तुमची पाठ थोपटणार नाही. आजपर्यंत कोण्या पोरानं बापाचा पुतळा बांधला नाही. म्हणून आटापिटा करू नको, आहे तसा राहा. परमार्थ जीवनामध्ये महत्वाचा आहे गड्या. अरे बड्या बड्यांचा पूर्ण नाही झाला. काय कमतरता होती रावणाकडे? पावणे नऊ नेतन संपत्ती होती, ऐंशी हजार बायका होत्या त्याच्या, त्यात मंदोदरी सारखी देखणी पतिव्रता पत्नी होती. मंदोदरीचं एक वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला, मंदोदरीला म्हातारपण कधीच येत नव्हतं. मंदोदरी चिरतरुण होती आणि सदैव सुगंधासारखा चंदनासारखा शरीरातनं असा सुगंध दरवळायचा महाराज मंदोदरीचा. वाटलं त्यावेळेला ती कुमारिका व्हायची. हे विशेषता होती मंदोदरीची. अशा ऐंशी हजार होत्या त्याच्या, सव्वा लाख नातू, एक लाख पंतू. अपक्ष उभा राहिला असता खासदार केले तर अविरोध निवडून आला असता. इतकं तर बॅकग्राऊंड होतं त्याचं. इंद्रजितासारखा तर देखना मुलगा होता त्याचा. आपल्यासारखे लेकरं होते त्याचे. आपले लेकरं तर पाहतात भज्याकडे मागतात जिलेबी.
हा, कुंभकर्णासारखा भाऊ, काय वैभव रावणाचं. शेवटचा बाण लागला देवाचा युद्धभूमीमध्ये. देवाला वाटलं नाही पटलं नाही पटलं, जन्मभर चला शेवटावर राहिले हरकत नाही म्हणून देव आले. हसून प्रश्न केला रावणाला, काय रावण कसं काय? रावण म्हणे ओ देवा काय कसं काय विचारतो रे, खारा समुद्र तो गोड करायचा राहिला, स्वर्गाला शिळी लावायची राहिली, सोन्यात सुगंध पण घालायचा राहिला. आता त्यांचा पूर्ण नाही झाला महाराज, आपला कधी होईल? हाय काही ढंग आपल्या संसारात? खेळापाळ्यातला संसार पहा तुम्ही, दोन चक्कर वावर असते ते पानचिपळे चिकणे चोपनाटे होंडे बैल बांडी म्हैस चिपडी बायको शंभळे पोरं खरुजल कुत्रे मोळके डवरे, दोन चार हजार बँक झाले. हा आपला निढंग्या संसार, त्याचा इतका चांगला असून पूर्ण नाही झाला तर आपला कधी होईल? दुरावसी दुरी, आणि इतका शेवट भयंकर होईल. भवाची एक पुरी वाह पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम. वाहत जाशील वाहत जाशील. पटलं तुकोबारायन का हो तुकोबा, आता श्री गणेशा करायचा आहे, मग काय करावं लागेल त्यासाठी? काही ज्ञान पाहिजे का? को विद्या गजेंद्र हा, कोण म्हणते ज्ञानाची गरज आहे? ज्ञान पाहिजे नाही, बरं ठीक आहे. महाराज श्रीमंती पाहिजे काय? कोण म्हणते श्रीमंती पाहिजे? सुदामा ब्राह्मण दुःख दारिद्र्य पिढीला, मूठभर पोहे घेऊन देवाच्या भेटीसाठी सुदाम गेलेत ना महाराज. अंतकरणामध्ये प्रेम आहे. तमन्ना है यही दिल में तुम्हारे पास मर जाऊं. कहते हैं की प्यार में तो मर मिटने की चाह होती है. सुदामाचा देवानं स्वीकार केला. सुदामाकडे श्रीमंती नाही, अंतकरण आहे, भाव आहे. काय हो महाराज, काही हाय क्वालिटी जन्माला यायला लागते का? कोण म्हणते हाय क्वालिटी जन्माला यावं लागते? शबरी आदिवासी होती. रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया, रघुकुल नंदन कब आओगे, अरे शबरी.